वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
3 दिवस झाले, तिचा काही कॉन्टॅक्ट आहे?
अगं ती शूटला.
अगं सगळं माहितीये, पण लखनौमध्ये कुठे? तिथला इतर काही कॉन्टॅक्ट आहे? अगं जाताना मी रोज फोन करीन असं म्हणाले, पण केलाय? अगं अनोळखी प्रदेश, अनोळखी माणसं, शेवटी राहवलं नाही आणि आज मी कंप्लेंट केली. अगं
ह्या 8 दिवसात ना मी बरंच समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण तरी बरेच प्रश्न पडतायत. काही सुटतात, काही गोंधळात पाडतात. माझ्या बोलण्याचा राग मानू नका, पण मला ना काही गोष्टी खटकतात.
अगं प्रत्येक माणूस आपल्या घरासाठी काही ना काहीतरी करत असतं. मीही केलं त्याचमुळे. आणि त्यावेळी मी सगळ्यात जास्ती का केलं माहितीये? कारण माझ्या सगळ्याच बहिणी लहान होत्या, अगदी अजाण, तुझ्यासारख्याच. मुलं मोठी झाली ना की त्यांच्या आयुष्यात फार ढवळाढवळ केलेली त्यांना आवडत नाही.
तू मगाशी म्हणालीस की आता तिला हे क्षेत्र सोडायला सांगणार, ही ढवळाढवळ नाहीये का?
आता अति झालं की लक्ष नको का द्यायला? तिच्या जीवावर काही बेतलं तर? तुझ्यावरनं शिकले की.
माझ्यावरून माझ्या जीवावर काही उलटलेलं का?
नाही म्हणजे हो, म्हणजे तुझा अपघात, तू पडलीस, तुझ्या डोक्याला बँडेज आहे, तुला पूर्वीचं काही आठवत आहे का?
तुम्हाला नक्की हेच सांगायचंय?
अर्थातच. अगं आपल्या मुलाच्या जीवावर काही बेतल्यानंतर आईची अशीच घालमेल होते ना.
बरं, म्हणजे तुम्ही, I mean तू आम्हाला तुझी मुलं समजतेस.
हो.
बरं.
आणखीन काही विचारायचंय का?
हो, विचारायचंय. तू कधीच लग्न करणार नाहीयेस?
अजून तसं काही ठरलेलं नाहीये आणि पुढचं काही सांगता येत नाही.
जर तो गिरीश लग्न करू शकतो तर तू का नाही?
सुरेखा, मला वाटतं तू सलोनीला हॉस्पिटलमध्ये ठेवायला होतस.
बरं झालं आपलं लग्न झालं नाही ना, तेच बरं झालं.
का असं का म्हणतेस?
मी सलोनीला आपली मुलगी मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तिला अंतर देणार नाही. हा, त्या गिरीशविषयी तुला कोणी सांगितलं? काकीने?
तुमच्या बोलण्यात तोही विषय होता, म्हणून मग मी सायलीला विचारलं आणि तेव्हाच मला जाणवलं की एकाचं दुसऱ्याला विचारणं बरोबर नाही, म्हणून मग तुझ्याजवळ आले. आणि हो, अजून एक, त्या काकीवर तुम्ही सगळीजण का ओरडतात? तुमच्या मनात तिची काय प्रतिमा आहे मला ठाऊक नाही, पण ह्या 8 दिवसात मी तिला बघते, मला ती कुठेच चुकीची वागताना दिसली नाही. उलट निमूटपणे आपलं काम करत असते, मला शिकवतही असते. खरं तर मला शिकवायला मी सायलीला बोलवलं होतं, पण तिच्याजवळ माझ्यासाठी वेळच नव्हता. काकींनी मात्र लगेच जाऊन काही पुस्तकं आणली आणि मला शिकवायला सुरू केलं. ह्या 4 दिवसात तर मला व्यवस्थित वाचताही येऊ लागलंय, पेपरही वाचते मी. आणि हे सगळं काकी मन लावून ऐकते.
तिचं काय चुकतं असं तुम्हाला वाटतं?
सलोनी, तुला काय वाटतं ना हे तुझ्यासाठी फार महत्त्वाचं असायला हवं. आता जग बघायला शिकलीस ना, मग सगळं आपोआप कळेल. मगाशी तूच म्हणालीस ना, ज्याचे त्याचे प्रश्न ज्याला त्याला विचारूनच सोडवावे. मग तसा हाही प्रश्न सुटेल, जरा अवधी जाऊ दे. अरे हां, मलाही तुला काही सांगायचं आहे. मी ना अगं तुला न विचारता एक निर्णय घेतला, पण तुझ्या भल्यासाठी. मी तुला परीक्षेला बसवायचं ठरवलं.
हरकत नाही, पण काकी आणि मी जाऊन फॉर्म भरून सुद्धा आलो.
मी ना अगं तुला न विचारता एक निर्णय घेतला, पण तुझ्या भल्यासाठी. मी तुला परीक्षेला बसवायचं ठरवलंय.
हरकत नाही, पण काकी आणि मी जाऊन फॉर्म भरून सुद्धा आलो. ते म्हणाले पहिले 7वी पास होऊ दे, मग बोर्डाच्या परीक्षेचा विचार करा.
आता हे सगळं कधी केलं? मला बोललंही नाही.
आजच. आणि तुला आल्यावर सांगणार होतो. काकी खरं तर तेच सांगायला आली होती. आणि तुझा उतरलेला चेहरा बघून गाडी भलतीकडेच भडकटली.
चला, म्हणजे काकीने पुन्हा एकदा बाजी मारली
बाजी मारली म्हणजे जिंकली, बरोबर? पण हारजीत करायला ही काही स्पर्धा नाहीये. तिला वाटलं की मी लवकर वाचायला शिकले म्हणजे जर मी शाळेत गेले तर मी आणखी हुशार होईल.
असं काकी म्हणाली असेल ना?
ती प्रत्येक गोष्ट बोलून दाखवत नाही. मला तिच्या भावना कळतात. हॉस्पिटलमध्ये ती आलेली तेव्हाची काकी मला अजून आठवते. तेव्हा तर मला काहीच कळत नव्हतं, पण मला बघून दोन व्यक्तींच्या डोळ्यात पाणी आलं होतं. एक होतीस तू आणि दुसरी होती काकी. पोटची मुलगी मानते मला ती.
मला अगदी खरं खरं सांग, तुला तिच्या प्रत्येक वागण्यात खोट का दिसते?
चुकले मी. ह्याच्या पुढे मी अशी वागणार नाही.
अशी तू छान वाटतेस, स्वतःची चूक लगेच मान्य करतेस. पण मला ना तुम्हाला कधी कधी मिठी मारावीशी वाटते आणि ते असं खूप आतून वाटतंय.
आत्ताही वाटतंय. मग मार ना मिठी. बाळा, तुला मी वेळ देऊ शकत नाहीये ना, त्याचं मला खरंच खूप वाईट वाटतंय.
तुम्ही रडू नका, आत्ता मला अशी मिठी मारावीशी वाटत नाही. बाकी बरंच बोलायचंय, पण उद्या तुम्हाला खूप धावपळ करायची आहे ना, आता तुम्ही झोपा. पोलीस स्टेशनला जाणार असशील तर मला नेशील?
कशाला?
मला बघायचंय ती लोक काय करतात. परवा टीव्हीवर एक इन्स्पेक्टर आणि एक हवालदार बघितला, पण प्रत्यक्षात बघायला आवडेल. म्हणजे जिथे तुम्हाला मला नेता येईल तिथे प्लीज मला न्या, अशी तुम्हाला मी कळकळीची विनंती करते. मला बाहेरचं जग बघायची खूप इच्छा आहे.
मी तुला नक्की घेऊन जाईल.
Thank you. आता तुम्ही आराम करा, मी जाते. काकी मला रामायणातल्या गोष्टी सांगणार. ते काय म्हणतात तुमच्यात?
Good night.
हां, गुड नाईट. आणि हो, मी जर काही कमी जास्त बोलले असेल तर I am sorry. Bye.
Bye. माझं स्वप्न बहुतेक खरं होणार आहे.
इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही कसला इतका विचार करताय? अहो, माझ्या बहिणीचा खरंच पत्ता लागत नाहीये हो.
अहो, तुमच्या बहिणींना हरवायची सवय लागली आहे का हो?
हरवायची सवय म्हणजे? नाही, काय बोलता तुम्ही, मला कळलं नाहीये.
तुमची मेमरी ना फारच शॉर्ट आहे. 5-6 महिन्यापूर्वी तुमची एक बहीण हरवली होती, पुन्हा हरवली आहे, म्हणजे आता आम्ही तिला पुन्हा शोधायचं.
हो तीच पुन्हा. असं काय बोलतात साहेब? तुम्ही जरा नीट बोललात ना तर खरंच बरं होईल.
सर प्लीज तुम्ही तिच्या रागाकडे लक्ष देऊ नका, ती थोडी टेन्स आहे म्हणून प्लीज तुम्ही समजून घ्या.
अरे वा, ही तर छान बोलायला लागली.
हो, माझा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला आहे.
आणि आता हा नवीन प्रॉब्लेम आलाय का? हे प्रॉब्लेम तुमच्या मार्गावर असतात की तुम्ही बहिणी त्याच्या? एक मिनिट, एक मिनिट, तुमचा अजून एक प्रॉब्लेम मला आठवला. हां, तू पडली होतीस, तुला लागलेलं. आमचे इन्स्पेक्टर पाटील आणि हवालदार ढेणे त्या केसवर होते, राईट? पण त्यावेळी अबॉर्शन झालं होतं आणि
इन्स्पेक्टर साहेब प्लीज, तिच्या डोक्याचं ऑपरेशन झालंय आणि आता ती बरीही झालीये.
पण मी त्या ऑपरेशनबद्दल बोलतच नाही आहे.
अहो, कालही तुम्ही मला नको नको ते विचारून हैराण केलंय आणि आज सुद्धा ह्या केस विषयी सोडून बाकी सगळं विचारताय मला.
मॅडम, माझं काम मला समजावण्याची गरज नाही आहे. काल मला शंका होती म्हणून विचारलं आणि आज मला खात्री वाटू लागली आहे म्हणून बोलतोय. आणि दुसरं म्हणजे ही असली प्रकरणं तुमच्याच घरात बरी शेकतात. काय करता काय तुम्ही दोघी बहिणी? इन्स्पेक्टर चव्हाण बोलतोय. येस सर. हो सर, आलेत ना सर, माझ्या समोरच बसले आहेत. हो सर, सर त्यांनाच मदत करतोय मी. हो सर, सर मी जातीने लक्ष घालतोय. हो सर, नाही नाही, काही काळजी नाही सर, मी बघतो सर. हो सर, सर सर मी तुम्हाला रिपोर्ट करतोच. हो, राईट सर, जय हिंद सर.
हो सर, सर त्यांनाच मदत करतोय मी. हो सर, सर मी जातीने लक्ष घालतोय. हो सर, नाही नाही काही काळजी नाही सर, मी बघतो सर. हो सर, सर सर मी तुम्हाला रिपोर्ट करतो. हो राईट सर, जय हिंद सर. मोठी लोकं आहात तुम्ही, डायरेक्ट कमिशनरचा फोन येतो. आता मला कुतूहल वाटू लागले तुमच्याबद्दल.
माझी केस रजिस्टर होणार आहे का मी जाऊ?
अहो असं कसं जाऊ देईन मी? ए 3 फर्स्ट क्लास चहा सांग. मॅडम काही बिस्किट वगैरे?
अहो मला असलं काहीही नकोय. माझी बहीण हरवली आहे आणि मला तिला शोधून काढण्यात तुमची मदत हवी आहे. तेवढं जरी केलं ना तरी पुरे झालं.
अहो ते तर करणारच आहे, ड्युटी आहे माझी. मॅडम काय आहे ना, अहो चोर कोण संन्यासी कोण असं चेहऱ्यावरनं कळत नाही ना. अहो बिलंदर माणसं असा चेहऱ्यावर आव आणतात की कीव येईल एखाद्याला. आणि प्रत्येक चोरांना आला की पहिल्यांदा मी नाही त्यातलं अशीच बोंब मारतो, आणि एकदा 2-4 फटके पडले ना की सरळ कबूल होतो. म्हणून जरा ते <laughs> पहिल्यांदा थोडंसं असं कडक राहावं लागतं.
इन्स्पेक्टर, आत्ता आम्हाला इथे येऊन अर्धा तास झालाय. पहिली 15 मिनिटं त्या बाकड्यावर ताटकळत बसवलं आणि आता 15 मिनिटं इथे या खुर्चीवर. आता जर आणखी 5 मिनिटं आम्ही इथे बसलो ना तर कमिशनर साहेबांचा दुसरा कॉल येईल. तेव्हा किती वेळ घ्यायचा ते बघा. त्याचं काय ना, कमिशनर साहेब आमच्या नात्यातले, खरं तर तेच येणार होते, पण आम्हीच म्हटलं की नको.
<clears throat> काही प्रॉब्लेम नाही. ते लखनौला कधी गेली होती ती?
दीदी 4 दिवस झाले ना ग.
हो.
तुम्हाला तिथली काहीच माहिती नाही म्हणालात. मग इथल्या कोणावर संशय काही?
संशय असा नाहीये, पण इथे एक डिरेक्टर आहे पांडे, त्यांच्याच बरोबर ती आता काम करत होती. ती म्हणजे माझी दीदी, आणि त्यांच्याच रेफरन्सनी ती तिथे गेली आहे. म्हणजे असं माझी दीदी सायली तिच्याकडून कळलं. म्हणजे तसं प्रत्यक्षात आम्ही काही ऐकलं नाहीये, पण म्हणजे जर मी काही ऐकलं असेल तर मला नाही आठवत, कारण पूर्वीचं आता मला काही आठवत नाही ना.
पण मगाशी तुम्ही अबॉर्शनबद्दल
अबॉर्शन ते डोक्याचं. ही बघा पट्टी लागली आहे ना. आपलं काय ठरलंय, आपण या केसवर बोलायचं, मग या केसवर बोलू. हां बरं, त्या पांडेचा नंबर देताय?
हो हो, माझ्याकडे आहे. म्हणजे हां हा बघा.
स्विच ऑफ येतोय.
हो हो, ॲक्च्युली काल रात्रीपासनं स्विच ऑफच येतोय त्यांचा फोन.
अच्छा, मग त्याचा काही ऑफिसचा किंवा घरचा ॲड्रेस?
नाही हो.
सगळे आंधळे असतात, कोणी काही बघितलेलं नसते, कोणाला काही माहीत नसते. आणि पोलीस म्हणजे जादूगार, सरळ शोधून काढायचं.
कमिशनर काका म्हणाले की
तुम्ही मला धमकी देताय?
नाही हो, तुम्हाला कशी धमकी देऊ, तुम्ही तर आमची मदत करताय ना.
सलोनी, जरा शांत बसतेस का बाळा? हां,
अगं पण काका खरंच म्हणाले की आम्ही स्वतःहून स्वर्ग गाठतो. तुमच्याकडे त्या पांडेचा नंबर आहे ना, मग त्याच्यावरून त्याच्या अख्ख्या खानदानाला शोधून काढू. हो की नाही हो इन्स्पेक्टर साहेब? तुम्ही एवढे हुशार असताना
असतो म्हणजे काय, असतोच.
मग शोधाल ना त्याला, त्याला आणि माझ्या बहिणीला प्लीज.
कुठल्या बाजूला पडला तो? नाही म्हणजे फारच स्मार्ट झालात. कांबळे, यांची केस लिहून घ्या.
FIR number पण मिळेल ना?
यांना FIR number पण द्या. जा, जे जे इथे सांगितलं ते तिकडे लिहून द्या.
thank you.
Thank you sir, तुम्ही किती मदत करता हो आमची. मी पण ना पोलीसच होईल आणि तुमच्यासारखंच सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य जपेन. Thank you sir, खरंच thank you.
अरे जरा चहा बघा आला का यांचा. जा.
चल चल ग, आपण कंप्लेंट लिहून घेऊया. हां चल, thank you. चल.
कसे कसे लोक भेटतात, चेहऱ्यावरनं गोगल काय, पण मारक्या म्हशी निघाल्या.
ऑपरेशन म्हणजे सर्जरी आणि अबॉर्शन म्हणजे गर्भपात.
गर्भपात? मग तो इन्स्पेक्टर मला म्हणाला की ॲबॉर्शन झालेलं.
माझ्यापासून काहीतरी लपवताय असा संशय मला येण्यास तुमचं वागणंच कारणीभूत होतं. नाटक करत होता तुम्ही, तेही तुम्हाला नीट निभावता आलं नाही. तुमच्या मनात चोर होता, आपण पकडले जाऊ याची भीती, म्हणून मी साफ मनाने बघितल्यावर तुम्ही घाबरत होतात.